चला तर मग आज बनवूया मटकीची उसळ. त्यासाठी मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, खोबरं बारीक करून घेतलं. एक कांदा आणि एक टोमॅटो चिरून घेतला. कांदा छान परतून घेतला लाल होऊस तोपर्यंत. तोपर्यंत मटकी स्वच्छ इकडे धुवून घेत आहे. ही मोड आलेली मटकी आहे. त्यानंतर थोडीशी मोहरी आणि जिरं छान तडतडून घेतलं. त्याचबरोबर कढीपत्ताही छान तडतडून घेतला. ते छान मिक्स करून घेतलं. नंतर त्यामध्ये थोडेसे टोमॅटो ॲड करून घेतले, तेही बारीक चिरलेले. नंतर जे मिक्सरला आपण वाटण केलं होतं बारीक, ते पण त्यात ॲड केलं आणि छान मिक्स करून घेतलं. थोडीशी हळद त्यामध्ये टाकलेली आहे आणि छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मटकी टाकून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. मटकी भिजलेली आणि अंकुरित असल्यामुळे पटकन शिजते. त्यानंतर मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि भाजी झाकून ठेवली, सॉरी उसळ झाकून ठेवली. उसळ शिजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि सर्व केली. पहा किती छान आणि टेम्पटिंग दिसत आहे आपली मटकीची उसळ. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा, खूप छान लागते आणि खूप हेल्दी पण आहे. अशाच नवनवीन आणि छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Support me.